सादर केल्यानंतर तुमच्यासमोर येईल ते म्हणजे गुरुचरित्र. जे गुरुचरित्र आहे त्या गुरुचरित्राचं मराठी अनुवाद, मराठी सारांश हा तुमच्यापर्यंत पोचवला जाईल. आणि जशा आत्ता मी नवनाथांचे जे व्हिडिओ आहेत जसे सादरीकरण करतोय तसेच गुरुचरित्राचेही सादरीकरण होतील. आणि नवनाथांचं कसं आहे, नवनाथांचं जर कोणी वाचत असेल किंवा काय असेल, तुम्ही ऐकल्यानंतरही तुमच्या त्या ऐकण्याला जेवढं वाचण्याचं पुण्य आहे तेवढंच पुण्य तुमच्या पदरी पडत असतं. म्हणून कारण काय होतं, नवनाथ ग्रंथ आणि गुरुचरित्र हे संस्कृतमधनं आहेत. संस्कृत भाषा ही अवघड आहे, म्हणूनच मी त्याचं ते मराठी अनुवाद केला. ते तुमच्यापर्यंत पोचून त्या मराठी अनुवादातून तुम्हाला जे सादरीकरण तुमच्यासमोर जे करायचं आहे ते मी करतोय. त्याने काय होणार आहे की तुमच्या मनातल्या ज्या काही शंका असतील की नवनाथांची पोथी लावणं हे माझ्यासाठी अवघड आहे, नवनाथांचं जे चरित्र म्हणजे आपण काय म्हणतो, नवनाथ लावलेत मी, नवनाथ लावायचेत, मला संस्कृती येईल का किंवा अजून काय, त्यासाठी हे व्हिडिओ मी टाकतोय की तुम्हाला नका का ती पोथी वाचता येईना, तुम्हाला हे ऐकूनसुद्धा जेवढं पोथीचं पुण्य आहे तेवढंच पुण्य तुमच्या या पदरात पडणार आहे. त्याचप्रकारे गुरुचरित्र, सगळ्यात म्हणजे गुरुचरित्र अवघड आहे वाचायला, कारण त्यात जोड अक्षरं भरपूर आहेत. वाचताना आपला उच्चार चुकतो, उच्चार चुकल्यानंतर आपल्याला वाटतं नाही मी काहीतरी वेगळं बोलतो. त्यासाठी संस्कृतमधनं सुद्धा जर मला जमलं तर तेही अनुवाद मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. म्हणूनच तुम्हाला सांगतोय की तुमचे जर काही प्रश्न असतील, कारण मी आज जे टायटल आहे, जे पहिला जो भाग आहे तो तोच टाकला आहे की गप्पा गोष्टी आणि बरंच काही. कारण गप्पा गोष्टी केल्या तरच जे पुढचं जे काही मला बोलायचं आहे, काही सांगायचं आहे, तुमचे काही जे प्रश्न आहेत किंवा तुम्हाला मला काय सांगायचं आहे, हीच एक पोचण्याची वेळ असते. हेच मी तुमच्यापर्यंत पोचू शकतो, तुम्ही माझ्यापर्यंत पोचू शकता.
म्हणून की तुम्ही सांगताल, तुम्ही कमेंट करा, सांगा मला की हे तुझे एडिटिंग असं नाही असं हवं होतं, की तुझं इथं चुकलंय. आणि तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबची गरज आत्ताच्या घडीला मला भरपूर आहे. कारण लाईक आणि सबस्क्राईब केले तर मला कळणार आहे की हा व्हिडिओ कित्येक जणांपर्यंत पोचतोय. कारण आता मी पाहतोय जे मी नवनाथांचं जे अध्याय टाकतोय ते 200च्या पारसुद्धा जात नाही आहेत. एवढे सबस्क्रायबर आहेत, जवळपास आत्ता 3000च्या वरती हा सबस्क्रायबरांचा आकडा गेला आहे. तरीसुद्धा जे पाहणाऱ्यांची संख्या आहे किंवा हे करणाऱ्यांची संख्या आहे ती कमी आहे. म्हणजे मी कुठंतरी कमी पडतोय आणि ते कमी पडतोय, मी कुठं कमी पडतोय हे मी तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. आता फक्त एका व्यक्तीने दोन व्यक्तींनी मला फक्त कमेंटमध्ये जे काही प्रश्न आहेत किंवा काय त्यांच्या हे आहेत ते विचारले आहेत, बरोबर. जे काही माझे जवळचे सहकारी असतील ते मला भेटून सांगतील की तू इथं इथं कमी पडला आहे. पण मी जिथपर्यंत हा व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोचला आहे, कुठपर्यंत पोचतोय हे तुम्ही मला नक्की कमेंट करा. आणि जे मी नवनाथांचे व्हिडिओ टाकतोय ते तुम्ही अवश्य एखाद्याला शेअर करायला विसरू नका, की जेणेकरून काय होतं की जी माहिती आहे ती दूरवर पोचत जाते. दूरवर पोचल्याने काय होतं की माहितीचं देवाणघेवाण केल्यानंतर त्या माहितीचा प्रसार हा मोठ्या प्रमाणात होतो. एखाद्या वाईट गोष्टीचा प्रसार लवकर होईल, पण एखाद्या चांगल्या गोष्टीचा प्रसार हा लवकर होत नाही.